खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या ऐतिहासिक निवडणुकीत आमदार suhas babar झाले. जनतेने suhas babar यांना आमदार म्हणून डोक्यावर घेतलं. कार्यकर्त्यांनी सुहास भैयांना खांद्यावर बसवून नाचवलं. परंतु या अलोट गर्दीत मात्र दस्तूरखुद्द आमदार suhas babar यांनी आपल्या खांद्यावर एकाच व्यक्तीला घेतलं. त्या व्यक्तीचं नाव म्हणजे थोरले बंधू अमोलदादा बाबर. खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय पटलावर बाबर गटाचा यशस्वी सूत्रधार कोण असेल तो म्हणजे अमोलदादा बाबर आहेत. या निवडणुकीच्या निकालानं हे स्पष्ट झालं. विधानसभा निवडणुकीतील किंगमेकर म्हणून अमोलदादा बाबर यांना पाहिलं जातं. निवडणुकीच्या धामधुमीत suhas babar यांनी मी माझा भाऊ अमोलदादा यांना माझ्या वडिलांच्या ठिकाणी बघतो. गावाने पार्टीने suhas babar यांना उमेदवार ठरवण्याआधी स्वतः अमोलदादा बाबर यांनी ही जबाबदारी सुहास भैयांच्या खांद्यावर सोपवली होती. मुळातच अमोलदादा बाबर यांचे बाबर कुटुंबियांच्या एकूण राजकीय वाटचालीत मोठे योगदान आहे. ते नेहमीच पडद्यामागून सूत्रे हलवत असतात. अनिल भाऊंच्या दोन विधानसभा निवडणुकांमध्ये आणि विटा नगरपालिकेच्या दोन निवडणुकांमध्ये त्यांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. प्रत्यक्ष पद घेण्यापेक्षा पडद्यामागून सूत्रे हलवण्यात अमोलदादांना नेहमी स्वारस्य राहिलेलं आहे. बाबर गटामध्ये सर्व कार्यकर्त्यांमध्ये अमोलदादा बाबर यांना कमालीचं महत्त्व आहे. पूर्वी राजकारणात आमदार अनिलभाऊ बाबर हे काही मोक्याच्या क्षणी अमोलदादांशी सल्लामसलत करायचे अशी त्यांचे निकटवर्तीय सांगतात. तर आमदार suhas babar देखील त्यांचा कोणताच शब्द मोडत नाहीत. खानापूर मतदारसंघाच्या बाबर गटातील दादा माणूस म्हणून अमोल बाबर यांच्याकडे पाहिलं जातं. केवळ राजकीय चढ उतार नाही तर कुटुंबावर जी जी संकटे कोसळली त्या त्यावेळी अमोलदादा बाबर हे पहाडासारखे उभे राहिले. अनिल भाऊंच्या पश्चात झालेल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत अमोलदादांनी रात्रीचा दिवस करून राजकीय जुळण्या लावल्या. अमोल बाबर यांची ओळख पडद्यामागील राजकीय सूत्रधार म्हणून आहे. राजकीय पटावरील सोंगट्या बसवण्यात पटाईत असणाऱ्या या नेत्याने गेल्या दोन विधानसभा निवडणुकात राजकीय मुत्सदेगिरीची चुणूक दाखवली आहे. आताही स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पश्चात लहान बंधू suhas babar यांच्यासाठी अमोल बाबर यांनी राजकीय सूत्रे हलवली. त्याचाच परिणाम म्हणून विट्यातील काही बडे राजकीय मासे बाबर सेनेच्या गळाला लागले. suhas babar यांनी अमोल बाबर यांचे योगदान वेळोवेळी सभांमधून बोलून दाखवले. विधानसभेचा निकाल जाहीर होताच सुहास भैयांनी अक्षरशः आपले थोरले बंधू अमोलदादांना खांद्यावर घेऊन नाचले. कोणतेही यश वरकरणी दैदिप्यमान दिसत असले तरी त्यामागे असा एक सूत्रधार असतो की तो यशस्वी खेळा करत असतो. खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय पटलावर बाबर गटाचा यशस्वी सूत्रधार कोण असेल तो म्हणजे अमोलदादा बाबर आहेत. या निवडणुकीच्या निकालानं हे स्पष्ट झालंय.